कि वर्षापस ऑफिस काम करते ही जनता ने माला संधि दी काम करा रहना अजून अजू ता काम करना आता इथे जे लोक आहेत ते मला हे बघूनच तुम्हाला तर वाटत असेल हे माझ्या कामाची पोहोच पाहत आहे हे कोण आपण इथून दिसून आणलेली नाही आहे बाहेरची लोकच नाही आहेत ते जितकी पण आहे पण राबोडची स्थानिक लोक आहेत आणि यांचा मला भर भरपूर समर्थन आहे आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की एक संधी मला द्या की चलूर जे पण समस्या दूर करीत बदल घडून आणून आज आज सभा क्रमांक दहामध्ये मेहमूद दळवी हे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्याचे जे अधिकृत उमेदवार जे आहेत जे मशा ज्या चिन्हावरती उभे आहेत त्यांच्या प्रचाराचं आज आम्ही इकडे एक प्रचार रॅली काढलेली आहे आपण बघू शकाल की ठाण्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या पद्धतीने वाढलेला आहे ज्या पद्धतीने स्थानिक पातळीवरती प्रत्येक विभागामध्ये ज्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे होता तिथले फक्त लोकांना मोठी आश्वासनं कुठे स्वप्न आज त्यागत दाखवण्यात आले म्हणूनच आमचं तुमच्या माध्यमातलं सर्वसामान्य जनतेला हेच आव्हान आहे की जर का आपल्याला कुठेतरी प्रभागा आपल्या प्रभागामध्ये आपल्या विभागामध्ये एक बदलाव हवा असेल तिकडे रस्त्यांचा प्रश्न असेल पाण्याचा असेल ड्रेनेजचा असेल कचऱ्याचा असेल तर अजून कुठेतरी समस्या आहेत ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपण सामोरे आणि संघर्ष आहे त्याच्यामधला जर का मुक्तता हवी आहे आणि जो काय संघर्ष आपण आपल्या उभ्या आयुष्यात करत आलात की आपल्या पुढच्या पिढीच्या नशिबात नको असेल तर कुठेतरी हा बदलाव आणणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच या पंधरा तारखेला मतदानाचा ता दिवस आहे या पंधरा तारखेला मेहमूद दंडी यांना मशाल यांचीच नाव भरघोष मताने विजयी कराल अशी आपल्या सर्वांना नमन कर दो कर दो कर दो कर दो राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा